मी अभ्यास, मी अभ्यास याच्यामध्ये कोणतंच वाक्य आपल्याला समजत नाही. अभ्यास केला की नाही केला का करणार आहे. म्हणजे आपल्याला इथं काहीतरी एक काय लिहावं लागणार आहे? क्रिया दाखवणारा शब्द लिहावा लागणार, क्रियापद लिहावं लागणार. मग आता मी अभ्यास, मी अभ्यास, मी अभ्यास यामध्ये आपल्याला काय पूर्ण करायचंय? क्रियापद टाकायचं. मी अभ्यास, जर मी आता आहे वर्तमान काळामध्ये, म्हणजे आत्ता करतोय अभ्यास, तर मी काय लिहिणार? मी अभ्यास करतो किंवा करत आहे. मी आता अभ्यास करत आहे. याच्यावरून आपल्याला काय समजलं की मी आता अभ्यास करत आहे किंवा मी अभ्यास करतो. आता भविष्यकाळ, मी अभ्यास, आता मी अभ्यास भविष्य काळात म्हणजे काय? पुढे. भविष्य म्हणजे पुढे, आता नाही, थोड्या वेळाने, 5 मिनिटाने, 10 मिनिटाने, अर्धा तासाने, संध्याकाळी, उद्या मी अभ्यास करेल. मी थोड्या वेळाने लिहीन, मी थोड्या वेळाने अभ्यास करेल, मी संध्याकाळी अभ्यास करेल, मी उद्या अभ्यास करेल, करेल. मग कोणतं क्रियापद वापरणार आपण भविष्य काळात? करेन. आता बघा भूतकाळ, भूत म्हणजे मागे, मागे घडून गेलेल्या घटना म्हणजे भूतकाळ. मग आता घडून गेलेलं म्हणजे भूतकाळ. तर मी अभ्यास काही बरं कोणतं क्रियापद यायला पाहिजे? केला आहे येईल का करेल येईल का केला? केला, केला का?
केला.
तर माझा आता अभ्यास करून झालेला आहे. आजच्या मितीला मी अभ्यास करत नाही, पण मी अभ्यास केला, माझा अभ्यास करून झाला. याचा अर्थ घडून गेलेली घटना, माझा अभ्यास झाला. अभ्यास करत आहे आत्ता आणि अभ्यास करेल नंतर, आता नाही करत, नंतर करेल, थोड्या वेळाने करत, 10 मिनिटांनी करत, अर्ध्या तासाने करत. मग आता याच्यामध्ये 3 काळ आपल्याला शिकायला मिळाले. वर्तमान काळ म्हणजे आता चालू आहे ती घटना. जसं मी तुमच्याशी बोलत आहे, मी तुम्हाला काळ आणि काळाचे प्रकार शिकवत आहे आणि तुम्ही काळ आणि काळाचे प्रकार शिकत आहे. ही घटना कधी चालू आहे? आत्ता. आणि आत्ता म्हणजे कोणता काळ असतो? वर्तमान काळ. आणि मागे जे घडून गेले 2 मिनिटापूर्वी, 3 मिनिटापूर्वी, काल, परवा, 10 वर्षापूर्वी, तर ते असेल भूतकाळ. ते असेल भूतकाळ. उदाहरणार्थ माझा जन्म, तुमचा जन्म कधी झाला, माझा जन्म कधी झाला? भूतकाळात झाला. सकाळी तुम्ही प्रार्थना म्हटली, बरोबर? त्याच्या आधी तुम्ही घरात काम केलं, अभ्यास केला, रस्त्याने तुम्ही सायकलवर आलो, मी सायकलवर आलो. आलो म्हणजे आता येऊ राहिले का?
तुम्ही इथं आले, तुमची सायकल चालवण्याची क्रिया संपली, म्हणजे कोणता काळाचं वाक्य ते? भूतकाळ. घडून गेलेल्या घटना, घडून गेलेल्या घटना म्हणजे कोणता काळ? कोणता काळ? Very good. कोणता काळ? आणि आता जे घडतंय तो कोणता काळ? वर्तमान काळ, बरोबर. आणि थोड्या वेळाने जे घडणार आहे, 1 वाजता खमंग खिचडी भात आपण खाणार आहोत नाही का? मग खाल्ला का आता? मग खाणार आहे म्हणजे कोणता काळ? भविष्य काळ, म्हणजे पुढील घटना, पुढील घटना. इथं आहे आताची घटना, भविष्य म्हणजे पुढील घटना आणि भूतकाळ म्हणजे घडून गेलेली घटना. आपल्या सर्वांच्या घरी बऱ्याच वेळा ते साधू लोक येतात भविष्य पाहणारे, आणि आपण म्हणतो काय झालं, पुढं काय होणार आहे, पुढं काय होणार आहे, आणि तो सांगतो की तू चांगला अभ्यास करशील, तुझ्या पायाने लक्ष्मी आहे, तू साता समुद्रापार प्रवास करशील, छान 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 सांगतो. या दिशेला तू जाऊ नको, तुला पाण्याचा धोका आहे. मग मला सांगा, हे सगळी वाक्य कोणत्या काळातली आहेत? आत्ताची आहेत? मग भविष्य काळाची. तुझ्या बरोबर असं होईल, तू तसं होशील, तसं होशील, हे म्हणजे पुढं घडणाऱ्या घटना म्हणजे कोणता काळ? भविष्य. पण तू फार हुशार गुणी मुलगा आहेस, हे वाक्य म्हणजे काय आहेस? आत्ता आहे म्हणजे राईट, वर्तमान. परंतु तुला कधीच लोकांनी, तू खूप सगळ्यांची मदत केली पण तुझी कोणीच मदत केली नाही, असा एखादा म्हणतो, याचा अर्थ कोणता काळ? हा, तू पहिले ना सगळ्यांची खूप मदत केली पण तुझी कोणीच मदत करत नाही, मला वाईट वाटतं. हो ना, हो ना, मी सगळ्यांची मदत केली पण माझी कोणीच मदत करत नाही, मग आपल्याला वाईट वाटतं. याचा अर्थ कोणत्या काळात, ते वाक्य कोणत्या काळातलं होतं? भूतकाळ. घडून असं गेलंय, आता असं घडणार आहे आणि पुढे असं होईल. मग आता आहे तो कोणता काळ? आता चालू आहे तो कोणता काळ? आणि मागे जो आहे तो कोणता काळ? पुढे जे घडणार आहे, असं करेन तसं करेन, असं होईन तसं होईन, ते समजले का तुम्हाला? आता आपण अजून एक एक वाक्य इथं लिहिणार आहोत प्रत्येक काळाचं. काळ व काळाचे प्रकार आपण शिकत आहोत. यामध्ये काळ म्हणजे काय? वेळ. मग वेळ कोणती आहे? आत्ताची वेळ, पुढील वेळ आणि मागील वेळ. मग आत्ताची वेळ जेव्हा दाखवतो तेव्हा कोणता काळ होतो? वर्तमान काळ. आत्ता घडलेल्या घटना. राम व्यायाम करतो म्हणजे तो नेहमी व्यायाम करतो, आज पण केला त्याने, काल पण केला.
सूर्य दररोज पूर्वेला उगवतो. रोज सूर्य पूर्वेला उगवतो. आज उगवला, काल उगवला, पुढे सुद्धा उगवणार आहे. म्हणजे नेहमी घडणाऱ्या घटना, नियमित वेळेवर घडणाऱ्या घटना कोणत्या काळात येतात? वर्तमान काळ. शिवाय मी खेळत आहे, मी तुम्हाला शिकवत आहे. आता मी जे काम करते ते कोणत्या काळात सांगू शकतो आपण? वर्तमान काळात सांगणार आहे. मी खेळत आहे, मी वाचत आहे, मी लिहित आहे, मी पाहत आहे. आता मागील घटना, जी गोष्ट घडून गेली तिचा येतो तो येतो भूतकाळ. घडून गेलेल्या घटना म्हणजे कोणता काळ? भूतकाळ. राम व्यायाम करत होता, म्हणजे आता तो करतोय का व्यायाम? आता नाही, तो करत होता जेव्हा मी पाहिलं तेव्हा, म्हणजे घडून गेलेली घटना आहे. रामने व्यायाम केला, त्याने व्यायाम केला, त्याचा आता व्यायाम चालू नाही पण त्याने व्यायाम केला, त्याची क्रिया करून झालेली आहे. राम मी खेळलो, मी खेळलो म्हणजे आता मी खेळतोय का? नाही, माझं खेळून झालेलं आहे, खेळण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे. मग करत होता, केला, खेळलो ही क्रियापदे कोणता काळ दाखवतात? भूतकाळ. ही गोष्ट कधी झालेली आहे आदित्य? भूतकाळ. आता पुढे घडणाऱ्या घटना ज्या अजून झालेल्या नाही पण होऊ शकतात त्याला म्हणतो आपण भविष्य. राम व्यायाम करेल, अजून केला नाही पण करेल, पुढं करेल, कधी उद्या करल, थोड्या वेळाने करल, पण करेल. म्हणजे आता घडली का घटना? नाही, पण घडणार आहे भविष्यात. आपण फिरायला जाऊ, जेव्हा आपण सहलीला जाऊ, म्हणजे कोणता काळ? भविष्य काळ. जाऊ आपण, नंतर जाऊ. मी खेळेन, मी संध्याकाळी 4 वाजता, 5 वाजता, 4:30 वाजता आपल्या खेळाच्या तासिकेला खेळणार आहे, म्हणजे मी खेळेन, म्हणजे कोणता काळ झाला? भविष्य. मग आता घडणाऱ्या घटना म्हणजे वर्तमान काळ, पुढे घडणाऱ्या घटना म्हणजे भविष्य काळ आणि मागे घडून गेलेल्या घटना म्हणजे भूतकाळ. त्याचा हा तक्ता नीट अभ्यासायचा आणि काळ व्यवस्थित समजून घ्यायची.